इथे फक्त दागिने नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
नाशिक महापालिकेमध्ये आज महापौर उपमहापौर निवडणूक संपन्न. शिवसेना शिंदे गट, भाजप आणि मनसेची युती. शिंदे सेनेचे विलास शिंदे यांची उपमहापौरपदी निवड. उपमहापौर पद निश्चित झाल्यानंतर विलास शिंदे यांना अश्रू अनावर. बंधू हरी शिंदे आणि उपमहापौरपदी विराजमान झालेले विलास शिंदे दोघे एकमेकांच्या गळ्यात पडत अश्रू अनावर. नाशिक महापालिकेच्या महापौर उपमहापौर पदासाठी शुक्रवार दिनांक 6 निवडणूक पार पडली असून सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवर कुंभनगरीच्या 17व्या महापौर पदावर भाजपच्या हिमगौरी आहेर आडके यांची बिनविरोध निवड झाली, तर उपमहापौरपदी शिवसेना शिंदे गटाचे विलास शिंदे यांची निवड झाली आहे. नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी आयुष प्रसाद यांनी हिमगौरी आडके यांची महापौर म्हणून निवड केली आहे, तर उपमहापौर म्हणून विलास शिंदेंची निवड केल्याचं जाहीर केले. तत्पूर्वी भाजपच्याच महापौर पदाच्या उमेदवार सीमा पवार यांनी माघार घेतली, तर उपमहापौर पदासाठी भाजपाचे मच्छिंद्र सानप, शिवसेना शिंदे गटाचे महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, राहुल दिवे यांनी माघार घेतली. त्यामुळे महापौरपदी हिमगौरी आडके यांची, विलास शिंदे यांची उपमहापौरपदी बिनविरोध निवड करण्यात आली.
हा बॅकलॉग, जसं मी आता तुम्हाला सांगितलं की तो कामानेच भरला जाऊ शकतो. जी जळमटं आहे ती बाजूला काढायची असतात, सारायची असतात आणि आपण पुढे आगेकूच करणार आहोत हे मी आताच सांगितलेलं आहे. आमच्याकडे अतिशय अनुभवी असा पदाधिकाऱ्यांचा बेस आहे आणि नवनिर्वाचित तुम्ही बघताय ही नारी शक्ती इथे उभी आहे आणि प्रत्येकालाच काम करायचं, कारण 4 वर्ष शहरात कामं झालेली नाही याची आम्हाला संपूर्णपणे जाण आहे आणि म्हणूनच आम्हाला सगळ्यांना कामातून सगळी आमची ताकद, आमची निष्ठा आणि विकास घडवून आणायचा नाशिकचा, त्याकरता आम्ही एकत्रितरित्या प्रयत्न करणार आहे. सभागृहात तुम्ही पाहिलं मेजॉरिटी आहे. आमच्या विरोधी पक्ष जे आहे त्यांची पण हीच अपेक्षा आहे की त्यांना सोबत घेऊन आपण सगळे काम करू. हे सभागृह समर्पितपणे नाशिकच्या विकासासाठी काम करणार.
विकास हे ध्येय ठेवून वरिष्ठांना तशा बाबी त्या वरिष्ठांसमोर मांडल्या आणि नाशिक महानगरपालिकेमध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून आणि येणाऱ्या महाकुंभाच्या दृष्टिकोनातून या शहराचा नावलौकिक हा संपूर्ण देशभर नव्हे तर हा नॅशनल नाही तर इंटरनॅशनल लेवलचा हा जो काही कुंभ होतो आहे याचं नियोजन असेल, यासाठी महायुती गरजेची आहे. आणि म्हणून सभागृहामध्ये आज एकमताने या नाशिक शहराच्या इतिहासामध्ये जर आपण बघितलं असेल तर एवढ्या मोठ्या संख्येने आज महायुतीचे सगळे नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि महापौर पदाचा सन्मान उच्च शिक्षित आमच्या भगिनी गौरीताईंना या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि उपमहापौर पदाचा त्या ठिकाणी संधी मला या ठिकाणी दिलेली आहे. नुसतं संधी म्हणता येणार नाही तर ही जबाबदारी म्हणून या ठिकाणी आम्ही दोघंही खांद्याला खांदा लावून काम करणार आहोत. त्याचबरोबर ह्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आणि गिरीशभाऊ महाजन आणि दादाजी भुसे साहेब आणि ही महायुतीचं सरकारनं जे अपेक्षित आहे या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये काम करत असताना कुंभ कसा व्हावा आणि नाशिक शहराचा जो काही मागचा 4 वर्षाचा बॅकलॉग आहे, जे काही विकास कामं प्रलंबित आहेत, त्याकरता आम्ही सर्वजण एक सोबत येऊन, आता इथं विरोधी पक्ष सुद्धा आपल्याला ते सुद्धा बरोबर विरोधी राहिले असते, फक्त एकच देश ध्यास आहे या शहराचा विकास आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळे सोबत जण सोबत राहून या ठिकाणी काम करणार आहोत. त्याबद्दल मी माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय देवेंद्रजी भाऊ फडणवीस, गिरीशभाऊ महाजन, दादाजी भुसे साहेब आणि सर्व महायुतीच्या नेत्यांच्या मनापासून या ठिकाणी धन्यवाद.
महापालिका निवडणुकीत भाजपाला स्पष्ट बहुमत मिळालेलं असताना आम्हाला कुणाच्याही कुबड्यांची गरज नाही, अशी भूमिका कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी घेतली होती. मात्र गुरुवारी रात्री मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीत झालेल्या चर्चेनंतर भाजप शिवसेना शिंदे गट युतीचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार भाजपकडे महापौरपद तर शिवसेना शिंदे गटाकडे उपमहापौरपद देण्यावर शिक्कामोर्तब झाले. सकाळी 11 वाजता सर्व नगरसेवक सभागृहात दाखल झाले. सकाळी 11 वाजून 5 ते 11 वाजून 20 या दरम्यान नगर सचिवांकडून निवड प्रक्रियेची माहिती दिली गेली. सकाळी 11:20 ते 11:25 वाजल्याच्या दरम्यान निवडणूक अधिकारी अर्थात जिल्हाधिकाऱ्यांकडून महापौरांच्या निवडीकरिता सभेच्या कामकाजाला सुरुवात करण्यात आली. 11:35 वाजता निवडणूक अधिकाऱ्यांकडून महापौर पदाच्या उमेदवाराच्या अर्जाच्या नावांचे वाचन आणि छाननी प्रक्रिया पूर्ण करत वैध उमेदवार म्हणून हिमगौरी आडके आहेर यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. 11 वाजून 43 मिनिटांनी उपमहापौर पदाच्या उमेदवारांची माघार. 12 वाजता महापौर उपमहापौरपदी विराजमान. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.